हे संगमेश्वर मंदिर हे रामाने स्थापन केलेलं मंदिर आहे. राम ज्या वेळेला सीतेला आणायला श्रीलंकेला जात होते त्यावेळेला हरिपूरच्या या कृष्णा वारणेच्या संगमावर थांबले, म्हणजे मुक्काम केला. आणि सकाळी उठल्यानंतर राम शिवभक्त होते. शिवभक्त असल्यामुळे त्यांना सकाळी शिवलिंगाची पूजा करायची. मग त्यांना शिवलिंग इथं उपलब्ध नसल्यामुळे त्यांनी स्वतःच्या हाताने वाळूचं शिवलिंग बनवलं आणि ते हे शिवलिंग ते शिवलिंग त्यांनी ती पूजा करून मग इथून ते निघून गेले. ते निघून गेले पण शिवलिंग हे या संगमावर इथंच राहिलं. आणि ते हे तुम्ही बघता हे संगमेश्वराचं शिवलिंग आहे, रामाने स्थापन केलेलं. मार्कंडेय स्वामीचा इतिहास, मार्कंडेयच्या भक्ती, शिवावरची भक्ती, आणि त्यामुळं मार्कंडेयवर आलेल्या प्राणाला म्हणजे यमालाही शिवाने त्यांना पाठीमागं पाठवलं. एवढी मोठी भक्ती त्याने केली. त्याच्यापासून एक असा बोध देतात की भक्ती कशी असावी, मार्कंडेय स्वामीसारखी असावी की त्यांनी त्याच्या मृत्यूलाही पाठीमागं. महामृत्युंजय मंत्र हा त्याच्यावर आधारित त्यांनी केला की शिवाची भक्ती एवढी कठोर जर केली तुम्ही तर मृत्यूसुद्धा तुमच्या वाकडं करू शकत नाही. आज महाशिवरात्रीचा पर्वकाळ म्हणजे महाशिवरात्रीचाच अर्थ असा की शिवपार्वतीचा विवाह. आज या शिवपार्वतीच्या विवाहानिमित्त आपण बाहेर बघितलं असेल, बाहेर शिवपार्वतीच्या विवाह सोहळ्याचं एक थीम उभा केलेली आहे. त्या थीमवर आधारित आज या हरिपुरात महाशिवरात्रीला बरेच लांब लांबून लोक येतात. आज सांगली कोल्हापूर जिल्ह्याचं बऱ्याच लांबून लोक आज महाशिवरात्रीच्या या पर्वकाळात दर्शनासाठी एवढ्या इथं उपस्थित राहतात आणि दर्शन घेतात.